आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
लोकशाही नावाची कविता की मतदान पेटीची चिठ्ठी जाणे एवढी खास, आता हात जाणे एवढी झाली आहे. मतदान पेटीची चिठ्ठी जाणे एवढी खास, आता हात जाणे एवढी झाली आहे. अहो ही लोकशाही पांढऱ्या कापडातून काळ्या कापडात केव्हाच गेली आहे. मानलं की तंत्रज्ञानाने ईव्हीएम आणलं, आता चिठ्ठीचा प्रकार नसतो. मानलं की आता तंत्रज्ञानाने ईव्हीएम आणलं, आता चिठ्ठीचा प्रकार नसतो. तुम्हाला वाटतं का कधी बटन दाबण्या अगोदरच आपला निकाल लागलेला असतो? इथे चहाचं सुद्धा राजकारण केलं जातं, हातात असतो कप आणि ठरवलं जातं खातं. बोटावरची शाई अधिकार बजावल्याचा फक्त एक धागा आहे. बोटावरची शाई अधिकार बजावल्याचा फक्त एक धागा आहे. आपलं फक्त बोट रंगतं, त्यांचा हात भरून सुद्धा अजून रिकामी जागा आहे. अहो इथे चहाचं सुद्धा राजकारण केलं जातं, हातात असतो कप आणि ठरवलं जातं खातं. पण फक्त चहालाच माहीत असतं की बैठकीत निर्णय काय झाला होता. पण फक्त चहालाच माहीत असतं की बैठकीत निर्णय काय झाला होता, कारण तोच होता एक जो प्रत्येकाच्या ओठाला लागला होता. आपण फक्त पुतळे आहोत, आपण फक्त पुतळे आहोत. पोटासाठी चालणं शिकलोय, पाच वर्षाचा करार करून पुन्हा बटन दाबणं शिकलोय. माणुसकी होती इथे गावाकडच्या डोंगरात जेव्हा माझ्या बापाचा काळ होता. माणुसकी होती इथे गावाकडच्या डोंगरात जेव्हा माझ्या बापाचा काळ होता, तेव्हा संगीत होता बाप माझा आणि तो भ्रष्ट नेता त्याच्या पायातला चाळ होता. आता ही उघड्यावरची न्यायव्यवस्था टेबलाखालच्या लाचेवर मला चालताना दिसती. आता ही उघड्यावरची न्यायव्यवस्था टेबलाखालच्या लाचेवर मला चालताना दिसती. अहो कापड बांधलंय न्यायमातेने, नाहीतर केव्हाच निघून गेली असती. खुर्चीचा हा खेळ आहे, कधी डाव हरण्यासाठी रचतात. खुर्चीचा हा खेळ आहे, कधी डाव हरण्यासाठी रचतात. संघ ठरलेला नसतो इथे कुणाचा, कारण इथे रात्रीत खेळाडू बदलतात. आता छल्ली केलेली अब्रू हल्ली मोर्चांमध्ये ओढली जाते. छल्ली केलेली अब्रू हल्ली मोर्चांमध्ये ओढली जाते आणि तिचाच निकाल लावता लावता पुढची पंचवार्षिक लढली जाते. मतदारांची टक्केवारी शंभर पर्यंत गेलेली मी कधीच पाहिली नाही. मतदारांची टक्केवारी शंभर पर्यंत गेलेली मी कधीच पाहिली नाही. आधीच विकलंय मत आणि कुणाला केलं असं विचारण्याची सवय राहिली नाही. आणि म्हणतात लोक की लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी बनवली लोकशाही. आणि म्हणतात लोक की लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी बनवली लोकशाही. माझी कविता बदलवते व्याख्या भ्रष्टाचाराच्या पुस्तकाचं पहिलं पान म्हणजे लोकशाही, पहिलं पान म्हणजे लोकशाही. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.